महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार सुनिल भुसारा संचालकपदी विजय झाले आहेत. या विजयाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच बोईसर शहर अध्यक्ष तेजस जितू पवार यांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन केले असून पक्षाच्या बोईसर शहर शाखेतूनही सर्व कार्यकर्त्याच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मतदारांच्या प्रचंड आशीर्वादाने आम्ही गोकुळ झिरवाळ, भरतसिंग दुधनाथ, दिलीप पटेकर, इंद्रजित गावित आम्ही सर्व सहकारी चांगल्या मताने निवडून आलेलो आहे. या ठिकाणी सर्व संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सर्व मतदार सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या या निवडणुकीमध्ये ज्या ज्ञात अज्ञात सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मनापासून परिश्रम घेतले त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये पुढील 5 वर्षासाठी या आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना शेतमालाचा भाव असेल किंवा अनेक सोयीसुविधांचा विषय असेल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी कार्यरत राहू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.